प्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय यवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच सावित्रीच्या तमाम लेकींना आणि समस्त मान्यवर मंडळींना स्नेहपूर्वक नमस्कार करते आणि आज असणाऱ्या <clears throat> Maharashtra दिनाच्या व कामगार दिनाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि भारतीय कामगार चळवळीचे जनक रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्या चळवळीचा थोडक्यात आढावा आपणासमोर प्रस्तुत करते आहे. चला तर मग माझ्या विषयाला सुरुवात करते. <clears throat> आज सत्यशोधक व भारतीय कामगार चळवळीचे आद्य प्रणेते रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांना कामगार दिनी विनम्र अभिवादन करते <clears throat> आणि त्यांचा जीवनपट आपणासमोर सादर करते. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे, जन्म अठराशे अठ्ठेचाळीस, मृत्यू अठराशे सत्त्याण्णव, हे भारतातील कामगार संघटन चळवळीचे जनक होते. एकोणीसाव्या शतकात कापडगिरणीच्या कामगारांची परिस्थिती सुधारण्यासाठीच नव्हे तर जातीय आणि सांप्रदायिक मुद्द्यांवर यांनी केलेल्या धाडसी पुढाकारासाठीही त्यांची आठवण ठेवली जाते. याशिवाय अठराशे पंच्याण्णवमध्ये हिंदू मुस्लिमांदरम्यान झालेल्या दंगलीत केलेल्या कामाबद्दल त्यांना रावबहादूर ही पदवी देखील देण्यात आली होती. तत्कालीन ब्रिटिश सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस त्यांना जस्टिस ऑफ पीस हा सन्मान देऊन देखील सन्मानित केले होते. भारत सरकारने दोन हजार पाचमध्ये त्यांच्या छायाचित्रासह एक टपाल तिकीट देखील प्रकाशित केले होते. त्यांचे सामाजिक योगदान बघूया. नारायण मेघाजी लोखंडे हे राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे प्रमुख सहकारी होते. त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील कन्हेरसर येथील माळी कुटुंबात झाला. त्यांचे शिक्षण हायस्कूलपर्यंत झाले होते. त्यांच्या पत्नीचे नाव गोपिकाबाई होते. गोपीनाथ नावांचा त्यांचा एक मुलगा सुद्धा होता. अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये माहिती मिळाल्यानंतर ते सत्यशोधक चळवळीमध्ये दाखल झाले होते. अठराशे ऐंशी पासून दीनबंधू मुंबईहून प्रकाशन दीनबंधू व्यवस्थापन हाती घेतले. सुरुवातीस रेल्वे खात्यात कारकून म्हणून व पुढे पोस्ट खात्यात काही काळ नोकरी केल्यावर लोखंडे यांना मुंबईच्या मांडवी भागात एका कापड गिरणीत भांडारपालाची नोकरी मिळाली. तेथे त्यांना दहशतीच्या वातावरणात दिवसातून तेरा ते चौदा तास काम करीत असलेले गिरणी कामगार आढळले. त्यांना आठवड्याची सुट्टी देखील मिळत नसे. परिणामी लोखंडे यांनी नोकरी सोडून स्वतःस कामगार चळवळीस वाहून घेण्याचे ठरविले. त्याकरिता ते कामगार वस्तीतच राहू लागले. नारायण मेघाजी यांनी भारतातील पहिली कामगार संघटना बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी स्थापन केली आणि समाजसेवेत स्वतःला पूर्णपणे वाहून घेतले. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांना भारतातील ट्रेड युनियन चळवळीचे जनक म्हणून देखील ओळखले जाते. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्यासह महात्मा फुले यांनी मुंबईतील कापड कामगारांच्या सभांनाही संबोधित केले होते. फुले व त्यांच्या सहकारी कृष्णराव भालेकर आणि लोखंडे यांनी शेतकरी आणि कामगारांना संघटित करण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी त्यांच्या तक्रारींचे निवारण करण्याचा प्रयत्न कोणत्याही संघटनेने केला नाही, हे विशेष आहे. रविवारच्या सुट्टीचे जनक म्हणजे रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे. लोखंडे यांनी आठवड्यातील सातही दिवस राबणाऱ्या कामगारांकरिता साप्ताहिक सुट्टीसाठी लढा दिला आणि दहा जून अठराशे नव्वद पासून रविवारी ही साप्ताहिक सुट्टी म्हणून जाहीर झाली, जी आज तागायत चालू आहे. त्यामुळे गिरणी कामगारांना मिळालेले हे खालील हक्क. नंबर एक, गिरणी कामगारांना रविवारी साप्ताहिक सुट्टी मिळावी. नंबर दोन, दुपारी कामगारांना अर्धा तास सुट्टी मिळावी. <clears throat> नंबर तीन, मिल सकाळी साडेसहा वाजल्यापासून कामाला सुरुवात करावी आणि सूर्यास्तानंतर बंद करावी. नंबर चार, कामगारांचे पगार दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत करावेत. त्यांचा त्यांच्या याच कामगारविषयक धोरण व सुधारणेमुळे ब्रिटिश राजवटीने त्यांना रावबहादूर ही पदवी बहाल केली. त्यानंतर मुंबई कामगार संघ स्थापन केला. पत्रकारिता. इसवी सन अठराशे ऐंशीमध्ये पुण्यात बंद पडलेले दीनबंधू हे सत्यशोधक समाजाचे पहिले मुखपत्र नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईत सुरू केले. हे नियतकालिक शेतकरी कामकरी वर्गाची बाजू हिरिरीने मांडीत असे. त्यांच्या हालअपेष्टांना, दुःखाला वाचा फोडून सरकारचे व जनतेचे लक्ष वेधून घेतले. लोखंडे यांनी गुराखी या नावाचे एक दैनिक देखील काढले होते. त्यांचे प्रेरक कार्य बघूया. सक्तीचे शिक्षण, दारूबंदी, मागासलेल्यांना नोकरीत प्रवेश, विद्यार्थ्यांना सवलती, शेतकऱ्यांना जंगलच्या कायद्यामुळे होणारा त्रास, विधवांच्या केशवपनास बंदी अशा अनेक प्रश्नांना नारायण मेघाजी लोखंडे यांनी दीनबंधू या मुखपत्रातून वाचा फोडली.
रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाध समाधीची दुर्दशा झाली असल्याचा पहिला आवाज देखील दीनबंधूने उठविला. सत्यशोधक समाजाचे पुरस्कर्ते आणि मुंबईतील आद्य प्रवर्तक रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे आणि रामजी संतुजी आवटे यांनी दीनबंधूची जबाबदारी स्वीकारली. पत्रावर असलेल्या कर्जाचा बोजाही दोघांनी स्वीकारला. मुख्य जबाबदारी रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्यावर होती. त्यांनी हे पत्र पुण्याहून मुंबईला नेले. नऊ मे अठराशे ऐंशी रोजी मुंबईतून दीनबंधूचा पहिला अंक प्रसिद्ध झाला. भालेकरांना या पत्राची जबाबदारी का सोडावी लागली याचे विवेचन या अंकात रावबहादूर नारायण लोक मेघाजी लोखंडे यांनी केले होते. अनेक अडचणी सोसून भालेकरांनी निष्ठेने हे पत्र सुरू ठेवल्याबद्दल त्यांनी यात भालेकरांचाही गौरव केला होता. दीनबंधू मुंबईतून सुरू झाले होते व लोखंडे त्याचे संपादक बदलले तरी पत्राच्या धोरणात बदल झाला नाही. विरोधकांची पत्रावरील टीकाही तशीच सुरू राहिली. या सर्व टीकेला लोखंडे यांनी तेवढ्याच दमदारपणे उत्तर दिले, पण या टीकेमुळे लोखंडे आणि त्यांचे सहकारी अस्वस्थ होते. अशा प्रकारे रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांचे कार्य अमाप आणि खरोखरच अगदी कौतुकास्पद आहे. त्यानंतर आपण फुल्यांच्या सत्यशोधक चळवळीत समाजसेवक रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे या अग्रणी सुधारकास कामगार दिनी आमचे विनम्र विनम्र शतशः अभिवादन आहे आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. पुनश्च आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.